नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आपण गव्हाची पेरणी करत आहोत. तरी हे आपण कोथिंबिरीच्या पेरणी यंत्राने गहू पेरत आहोत. सात नळ आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा एक ते दीड इंचावर पडलेला आहे, दोन इंच जास्तीत जास्त. नंबर एक अशी पेरणी होत आहे. Kothimbir, मेथी याच पेरणी यंत्रानं पेरतो आपण दरवर्षी. जर कोणाला माहिती पाहिजे असेल तर खाली नंबर आहे माझा, त्याच्यावर कॉल करू शकता तुम्ही. एकवीस एकोणनव्वद हा गहू पेरत आहोत आपण आज.